महिन्याला 10 ते 15 हजार रुपये लाईट बिल येण्याने नागरिक झाले होते त्रस्त. यामुळे टाटा कंपनीचे सोलार बसवल्यामुळे आता नागरिकांना येणार 1000 ते 1500 रुपये बिल. या कारणाने नागरिकांची आष्टी तालुक्यामध्ये प्रचंड टाटा कंपनीचे सोलारला पसंती.
खालून धरा, खालून गपकन, म्हणजे तुम्हाला धरता येतं.
तेच म्हणायला होतो.
जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यामध्ये आहे आणि माझ्या पाठीमागं जर बघितलं, हे सोलरचं घरावर काम चालू आहे. याचं कारणसुद्धा तसं आहे की दिवसांदिवस महावितरणचा जे काही बिलाचा फटका आहे ग्राहकांना तो बसत असतो आणि बऱ्याचशा ग्राहकांनी नवीन योजना आलेली सोलारमुळं हे घरा वगैरे बसून देतात. आपल्यावर कंपनीचे काही माणसं आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत हे काय, कसं प्रोडक्ट काम करतं, याला किती खर्च येतो, कंपनी कुठली आहे, हे पण आपण विचार. कंपनीचे साहेब आहेत आपल्याबरोबर. सर नमस्कार आपल्याला.
नमस्कार.
काय सांगता याच्याबरोबर?
याच्याबरोबर मी असं सांगू शकतो, आज जेवढी लोकसंख्या वाढती तशी विजेची मागणी वाढत चालली. आता आपल्या घरी आज ज्या वस्तू आहेत, 5-10 वर्षापूर्वी इलेक्ट्रिकलच्या वस्तू, लाईटवरल्या वस्तू कमी होत्या. दिवसेंदिवस विजेच्या वस्तू वाढत चालल्या. AC वाढतो आहे, फ्रीज, वॉशिंग मशीन प्रत्येक घरी कंपल्सरी झालं आहे. तर याच्यासाठी आपल्याला विजेचं जे लाईट बिल आहे ते सरासरी आता नॉमिनल आहे, 3-4 हजार रुपये येणं हे काही नॉर्मल गोष्ट आहे. तर याच्यासाठी जर आपण सोलर जर बसवलं तर गव्हर्मेंट बी आपल्याला सबसिडी द्यायला लागलं आहे. गव्हर्मेंट 78,000 रुपये सबसिडी द्यायला लागलं आहे. आणि 3 किलोवॅट जरी केलं तर 3 किलोवॅटमध्ये आपलं भागत आहे. 3 किलोवॅट बास होत आहे. 3 किलोवॅटला अंदाजे सरासरी खर्च येतो 2,20,000पर्यंत खर्च येतो जास्तीत जास्त. आपलं कसं आहे, टाटा कंपनीचं आहे. टाटा कंपनीची क्वालिटी सगळ्यात जास्त चांगली, त्यामुळं थोडा जास्त खर्च आहे.
याच्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं, याच्यासाठी कुठं ॲप्लिकेशन वगैरे काय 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 करावं लागतं, ह्या बाबतीत काय सांगता?
ह्याचं जे आहे ना, पहिली स्टेज कस्टमरचा सर्वे करणं, लाईट बिल घेणं, त्याचं बँकेचं पासबुक घेणं, नाव मॅच करणं, नावात जर मिस्टेक असली तर नाव दुरुस्त करून घेणं, जेणेकरून आपल्याला सबसिडीमध्ये अडथळा येणार नाही. आणि त्याच्यानंतर आपलं लाईट बिल बघून चेक झालं, त्याच्यानंतर आपल्याला नॅशनल पोर्टलला ॲप्लिकेशन करावं लागतं सबसिडीसाठी.
साधारणतः याला खर्च किती येतो मिनिमम?
मिनिमम 3 किलोवॅटला सरासरी एक 2,10,000 ते 20 हजारापर्यंत खर्च येतो.
आणि याची सबसिडी जी आहे ही कशा स्वरूपात वगैरे भेटते ग्राहकाला?
कस्टमरला आपण जे सर्वे करताना त्यांचं पासबुक सगळं चेक करतो ना, तर इन्स्टॉलेशन झाल्याच्यानंतर MSCBकडून त्याचं इन्स्पेक्शन अप्रूव्हल करून घ्यावं लागतं. MSCBच्या अधिकाऱ्यांनी सगळं चेक करतात, व्यवस्थित बरोबर आहे का. तर त्याच्यानंतर त्यांनी इन्स्पेक्शन अप्रूव्हल केलं की कस्टमरचा आपल्याला त्या नॅशनल पोर्टलला पासबुकचा फोटो म्हणा किंवा चेकचा फोटो आपल्याला अपलोड करावा लागतो आणि तिथून मग सबसिडी येऊन जाते कस्टमरला.
ऑनलाईन केल्यानंतरनं मला एक सांगा, जर ऑनलाईन केल्याच्या नंतरनं ह्या कस्टमरला पुन्हा असं काही नाही की ह्या कुठल्या कागदपत्रासाठी इकडं तिकडं पळपळ करावं लागेल, अशातला कुठला भाग आहे का?
कस्टमरला कुठंच जायची गरज नाही. कस्टमर MSCBलाही जायची गरज नाही. सगळं काम ऑनलाईन आणि गव्हर्मेंट सपोर्ट करायला लागलं आता भरपूर.
साधारणतः आपण बीड जिल्ह्यामध्ये किती सोलर प्लॅन्ट वगैरे बसवला, याच्या बाबतीत काय सांगता?
आता मी बीड जिल्ह्यामध्ये सरासरी 150 ते 200 कस्टमरला सबसिडी मिळवून दिली, सोलार प्लांट बसवले.
याची काय कंपनीची काय वॉरंटी गॅरंटी वगैरे आहे का तसं काही?
कंपनीची 25 वर्ष जनरेशन वॉरंटी राहते. हां.
आता आपल्याबरोबर रवींद्र ठाकूर सर आहेत, ज्यांनी आष्टी तालुक्यामध्ये साधारणतःपैकी एक 20 ते 25 प्लॅन म्हणजे सोलरचे बसून वगैरे दिले. रवींद्र ठाकूर सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
साधारण तुम्ही आष्टीमध्ये जवळपास मी बघतोय असं जवळपास 20 ते 25 प्लॅन वगैरे दिलेला आहे आणि सगळं कस्टमरला तुम्ही सगळी सर्व्हिस वगैरे देतात. याच्या बाबतीत तुम्ही काय सांगताल? ही आयडिया तुम्हाला कुठून आली? याच्या बाबतीत कस्टमरचा फायदा कसा होतो, या बाबतीत काय सांगतात?
माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींनी जे PM योजना चालू केली त्याचा फायदा सगळ्या सामान्य माणसाला मिळाला पाहिजे, कारण लाईट बिल आपल्याला 2 ते 3 हजार रुपये येतं. एक वेळेस सोलार बसवल्यानंतर, सुदर्शन सोलार बसवल्यानंतर टाटाचं तुम्हाला 25 वर्ष लाईट बिल भरायची गरज पडणार नाही. ही योजना आल्यानंतर आपण सर्वसामान्य, मी एक तर 10-15 वर्षे झालं सुदर्शन सोलारचं काम करतो, पाणी फिल्टरचं काम करतो. त्याच्यामधून हे जे सोलार सुरू झालं त्याच्यामध्ये दिवटे साहेबांनी आपल्याला खूप मदत केली. त्यामुळं आपण आष्टीमध्ये कमीत कमी आज 25 आपले सोलार लाईट बसवलेले आहेत आणि इथून पुढंसुद्धा आपला उद्दिष्ट असं आहे की आपण हर घर आपण सोलार बसवायची आपली इच्छा आहे. आपण होईल तेवढं कमीत कमी किमतीमध्ये आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीचं टाटाचं आणि सगळं जे मटेरियल आहे GI मटेरियलमध्ये आहे आणि याची सबसिडी जी आहे ही आम्ही शासनाने त्यांच्या खात्यावर जमा होते, कुठं जायची गरज नाही. एक 15 ते 20 दिवसामध्ये त्यांची त्यांना सबसिडी मिळते.
बरं, आणि एक विचारायचं आहे, जर आपल्याला संपर्क जर करायचा असेल तर?
संपर्क करायचं असलं तर 9423615086, रवी ठाकूर असं माझं नाव आहे. या नंबरवर आपण संपर्क करू शकता. तुमचा नंबर सांगा.
हां, माझा नंबर आहे 9545467244.
पण एक मला एक असं विचारायचं, मी आता तुमच्या इथं सोलो प्लेटा वगैरे पाहिल्यात, ही आपल्यापाशी प्लेट आहे जवळपास, या साधारणतः किती प्लेट आहेत?
या 3 किलो वॅटला 6 प्लेट येतात, म्हणजे 540 वॅटची प्लेट आहे. आणि ही जी प्लेट आहे बायफेशियल प्लेट आहे, म्हणजे खालून वरून जनरेशन होणार, जास्ती जनरेशन होणार, एफिशियन्सी जास्त आहे याची.
बऱ्याचशा वेळेस असं होतं की पाऊसकाळ्यामध्ये वारं वावदान वगैरे येतं वगैरे, बऱ्याचशा वेळा आम्ही बघतो डिश वगैरे उडतो, काहींचे पत्रे उडून जातात. आता मी स्लॅबवर हे पाहिलं आहे मी प्लॅन, याच्या बाबतीत तुमचं म्हणजे स्ट्रक्चर जे आहे हे कशा प्रमाणात आपलं काम करतं?
हे जे स्ट्रक्चर आहे ना आपलं, आपण स्ट्रक्चर हेवी वापरतो, म्हणजे जे की बरेचसे लोक काय करतात, कॉम्पिटिशन करण्याच्या रेटमध्ये कमी रेटमध्ये द्यायचं आहे, लो क्वालिटीचं स्ट्रक्चर वापरतात. आमचा जो पाईप आहे 20 फुटामध्ये 20 kgचा पाईप आहे आणि बाकीचे जे वापरते ते 14 kgचा वापरतात. म्हणजे जेवढं जास्ती वेट असेल तेवढं उडण्याचे चान्सेस कमी. आणि दुसरी गोष्ट, आपण कस्टमर खूप मेहनतीने घर बांधतो आणि त्याच्यावर सोलार इन्स्टॉलेशन झाल्याच्यानंतर बरेचसे जे सोलार इन्स्टॉलर आहेत ते ब्लॉक करत नाहीत, त्यापासून कस्टमरचं नुकसान होऊ शकतं. स्लॅब लिकेज जर झाला तर कस्टमरचं खूप नुकसान आहे, त्यामध्ये 50,000 रुपये नुकसान आहे. आणि कॉम्पिटिशनच्या रेटमध्ये कस्टमर बी बघत नाही. आम्ही काय करतो, कंपल्सरी सिमेंटचा ब्लॉक, आमच्या कामापासून कस्टमरला कधीही त्रास होणार नाही. वायरिंग केबल क्वालिटी चांगली, सिमेंटचे ब्लॉक झाल्यामुळं काय होणार, कितीबी जरी हवा आली तरी ते उडणार नाही. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे बरेचसे काय करतात, MSचे नटबोल्ट वापरतात पॅनल फिटिंगसाठी, आम्ही SSचे नटबोल्ट वापरतो. माझ्या पॅनलची 25 वर्ष गॅरंटी मला माहिती आहे, कंपनीलाही माहिती आहे. तसंच बाकीच्याही मटेरियलची जी क्वालिटी 25 वर्ष बाकीच्या मटेरियलला काहीच होणार नाही, हे मी तुम्हाला गॅरंटी देतो.
ऑनलाईन आहे कंपनी, सांगा ना.
आणि एक मला एक असा प्रश्न एक विचारायचा आहे, बऱ्यापैकी म्हणतात, म्हणजे ऐकलं आहे मी असं जनरली की सोलारच्या खाली वगैरे जर गेलं प्लॅटाच्यावर करंट वगैरे लागतो किंवा असं आम्ही ऐकलं आहे की म्हणजे त्याला हात वगैरे जर लागला तर करंट वगैरे लागला, याच्या बाबतीत काय सांगता?
नाही, तेच आहे मेन प्रश्न. कुठे येतो सर, डीलर काय करतो, रेट कमी देतो, त्याच्यामध्ये काय करतो, आर्थिंग रॉड, टाटाचा आर्थिंग रॉड 5 फुटाचा आहे. आता प्रत्येकाने घर बांधताना 2-3 फूट मुरुम टाकलेला असतो.
हां, तर बाकीचे डीलर 2-3 फुटाचा आर्थिंग रॉड टाकतात, मग ते मुरुम असल्यामुळं आर्थिंग प्रॉपर होत नाही. आणि आपला जो रॉड आहे आर्थिंग फूट 5 फुटाचा आहे, म्हणजे किती बी जरी काही झालेलं असलं तर आपली प्रॉपर आर्थिंग होती आणि केबल साईज प्रॉपर आहे. त्याच्यामुळं आपल्याला किती बी जरी स्ट्रक्चरला हात लावला, पॅनलला हात लावला, कशालाही जरी हात लावला, करंट लागणार नाही.
हे होते बीडचे साहेब लोक, ज्यांनी आष्टीमध्ये जवळपास 20 ते 25 प्लॅन्ट वगैरे जवळपास त्यांनी इन्स्टॉल केलेले आहेत आष्टी तालुक्यामध्ये. वाढत्या गरमीने उन्हाळ्यामध्ये अतिशय लाईट बिल ज्यांना 10,000 15,000 लाईट बिल येतं, माझी एक सगळ्यांना एक विनंती राहील बीड जिल्ह्यातल्या नागरिकांना की त्यांनी ह्या सोलरचा लाभ घ्यावा आणि जेणेकरून आपल्याला जे 9-10 हजार 15,000 रुपये जे लाईट बिल येते हे आपल्याला कसं कमी होईल त्यांच्यासंग तुम्ही संपर्क साधा. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 8-10 हजार रुपये जे बिल येईल हे अतिशय कमी होईल.